हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि बघा आज आलेला आहे शुक्रवार. तर किती वेळ लागतो आहे व्हिडिओ अपलोड करायला, कारण किती जरी ठरवलं की आपण व्हिडिओ लगेच काढून लगेच अपलोड करूया, पण शक्य नाही होत आहे. तर प्रयत्न करेन मी थोडासा लवकर व्हिडिओ टाकायचा. तर हा व्हिडिओ रविवारचा आणि सोमवारचा दोन्ही मिळून एकत्र हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर 26 जानेवारी होती रविवारी आणि मी गेले होते स्वीटमध्ये पनीर आणायला. तर तिथं एकदम गरम गरम जिलेबी आणि सामोसे होते आणि सकाळची एक 8 ते 8:30ची वेळ होती, त्याच्यामुळे नाश्त्याची पण टाईम होता. त्याच्यासाठी मी म्हटलं चला आज आपण गरम गरम असतं 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला एकदम गरम गरम जिलेबी काढत असतात. आता हे सगळीकडेच असतं. तर म्हटलं चला घेऊया आज आपण जिलेबी आणि सामोसा, गरम होतं म्हणून. आणि घरी आणल्यावर अक्षय आणि ऐश्वर्या नाश्ता करत आहेत. ऐश्वर्या अजून बसली नव्हती, पण अक्षय सुरू केलं होतं अक्षयने. आणि हे बघा मटार पनीरची भाजी केलेली आहे, सोबत मी पनीर पण घेऊन आले होते, जिलेबी आणि सामोसे स्वीटमधून येताना. तर दुपारी पनीरची भाजी केली आणि चपात्या केलेल्या आहेत 26 जानेवारी दिवशी. आणि <clears throat> मस्त असा पनीर मसाला, मटार पनीर मसाला केलेला आहे. आणि नंतर संध्याकाळी आम्ही इथं गेलेलो आहे स्वामी समर्थ केंद्रात. तर आरतीला जातो आम्ही, बऱ्याचदा जातो संध्याकाळच्या वेळेला. आणि तिथं थोडं आरती वगैरे केली आणि नंतर मग दर्शन घेतलं. हे बाहेरचं दत्ताचं मंदिर आहे आणि स्वामी समर्थाची मूर्ती आतल्या साईडला आहे. फोटो काढायला काही मनाई नाही आहे एरवी, पण मी बाहेरूनच काढला, नाही आतमध्ये काढला. आणि हा आहे तो सोमवारचा व्हिडिओ आहे, सोमवारपासूनचा की सकाळचा. तर सकाळी सोमवारी सकाळी ऐश्वर्याने बटाट्याचे पराठे केले होते नाश्त्यासाठी आणि छान लागतात बटाट्याचे पराठे. आमच्यात खूप साऱ्या प्रकारचे पराठे असतात, कारण अक्षय आमचा खूप खवय्या आहे, त्याच्यामुळे त्याला वेगवेगळे पदार्थ टेस्ट करायला पण आवडतं आणि तो आवडीने खातो पण. आणि नंतर दुपारी आम्ही बाहेर गेलो होतो, तर तिथं हे झाड दिसलं, तर बघत होते कोणी कोणी फोटो काढत होते, म्हणून मी पण त्याच्या झाडाचे फोटो घेतले, त्या फुलाचे फोटो घेतले. आणि नंतर सर्च केलं तर या झाडाला नागचंपा किंवा नागचाफा असं हे नाव आहे आणि ह्या झाडाच्या फुलात शंकराची पिंडीसारखं ते दिसतंय असं तिथं म्हणजे मी वाचलं, पण ते फूल खूप वरती होतं त्याच्यामुळे काही काढता आलेलं नाही. तर तिथे जातानाच एक माणूस म्हटला आणि ह्याची जर फांदी किंवा लाकूड किंवा काहीतरी घरात जर ठेवलं तर उंदीर घरात येत नाहीत. तर कोणाला या झाडाविषयी काही माहिती असेल तर नक्की सांगा, मला काही फारशी माहिती नाही, मी ते पहिल्यांदाच पाहिलं होतं. आणि नंतर आम्ही येताना मार्केटमध्ये गेलो होतो, म्हणजे त्याच दिवशी आम्ही बाहेर पडलो होतो तर एक एक कामं करतच होतो. आणि हे बघा हळदी कुंकासाठी किती वाण छान छान आणि खूप विविध प्रकारचे वाण आलेले आहेत मार्केटमध्ये. तर छोटे छोटे धातूचे पितळी प्लेटा किंवा देवघरात वापरण्यासाठी तर भरपूर साऱ्या वस्तू होत्या. आणि आम्हाला ऐश्वर्यासाठी पहिली संक्रांत आहे तिच्यासाठी थोडंसं हळदी कुंकाचं पॅकिंग घ्यायचं होतं म्हणून आम्ही बघत होतो. तर अजून काय घेतलेलं आहे हळदी कुंकाला ते मी आज सांगितलेलं नाही आहे. मी तुम्हाला हळदी कुंका दिवशी काय आम्ही वाण दिलं ते नक्की दाखवेन. आणि हे हलव्याचे दागिने म्हणजे बोरणांसाठी आहेत. आत्ता संक्रांत बहुतेक जणांची झालेली आहे, पण बोरणांसाठी हलव्याचे दागिने पण भरपूर सारे आहेत. आणि वस्तू वाण वाटण्यासाठी वस्तू पण छोट्या छोट्या खूप आहेत. आणि येतानाच नंतर आम्ही डीमार्टमध्ये पण गेलो, म्हणजे एकदा बाहेर पडले की बरीच अशी कामं होऊन जातात, म्हणून आम्ही मग येताना डीमार्टमध्ये पण गेलो. डीमार्टमधून येताना आम्ही काय काय आणलं आहे ते तुम्हाला पुढं दिसेलच, पूर्ण सामान मी दाखवणार नाही आहे, पण जे थोड्याशा ठराविक वस्तू आहेत तर त्या मी तुम्हाला दाखवते. आणि आम्ही डीमार्टमध्ये 3-4 महिन्यातून एकदाच जातो. दिवाळीत तर डीमार्टला गेलो होतो, त्याच्यानंतर आत्ता गेलो. प्रत्येक महिन्याला आम्ही डीमार्टमध्ये जात नाही, कारण डीमार्टमध्ये लागणाऱ्या वस्तूंपेक्षा जास्त इतर वस्तूच आपल्या घरात येतात, त्याच्यामुळे महिन्याच्या महिन्याला डीमार्टमध्ये जाणं आम्ही टाळतो. आणि 3-4 महिन्यातून एकदा डीमार्टमध्ये जातो आणि जे काही घ्यायचं आहे ते मनसोक्त घेऊन येतो. तर तो गाडीतून पसारा आम्ही डीमार्टचा सगळा आणून घरात ठेवला. आणि घरात आल्यानंतर लगेच हातपाय तोंड वगैरे धुवून डायरेक्ट आम्ही किचनमध्ये <laughs> गेलेलो आहे, कारण विकासला भूक लागली होती आणि संध्याकाळचे मला वाटते 6:30 6:45 वाजत आले होते आणि वेळ पण झाली होती स्वयंपाकाची. तर म्हटलं जरा पटकन आपण सुरू करूया म्हणून ऐश्वर्याने हातपाय तोंड धुतले आणि मी पण धुतले आणि स्वयंपाकाची सुरुवात केली. लगेचच कुकर लावावं म्हटलं आणि नंतर आपण डीमार्टचं जे सामान आहे ते काढूया. आणि मी इथं कुकर लावत आहे आणि ऐश्वर्या पण मदत करत आहे, म्हणजे आम्ही दोघी पण किचनमध्येच आहोत. तर थोडंसं दोघींनी केलं की असं कामं कशी पटकन होतात. आणि बाहेरून आले की आणि डीमार्टमध्ये जर गेलं ना तर ते सामान बघून, गर्दी बघून आणि ते भरून सामान आणि लिस्ट बघून त्या उभं राहून राहून कंटाळा येतो आणि दमायला होतं, थकायला होतं डीमार्टमधून आलं तर. आणि तसं पण एरवी पण कुठेही बाहेर गेलं ना की खूप कंटाळा येतो आणि खूप दमायला होतं आणि घरी आलं की मग थोडासा काम करायचा कंटाळा येतो. पण किती जरी कंटाळा आला तरी आपल्याला जी कामं आहेत ती आल्यावर करावीच लागतात.
तर तसंच आहे सगळ्यांचंच, माझंच नाही प्रत्येकाचंच असं आहे की कुठेही गेलं तरी आपल्याला जी घरची कामं आहेत ती करावीच लागतात. आणि आत्तापर्यंत खाली होते सगळे, मी किचनमध्ये होते, पण एक एक करून तिघं पण वरती गेले आणि येतील ते नंतर खालीवर करत होते ते. आणि हे बघा, हे सामानच्या पिशव्या आहेत डीमार्टमधल्या, तर हे <laughs> दोन इकडं किचनमध्ये, दोन हॉलमध्ये अशा पिशव्या ठेवलेल्या आहेत. आणि ही सणीचा आम्ही बॉक्स आणते, कधी सणीचा आणते, कधी धाराचं आणते, कधी जेमिनीचं आणते, तर जे कुठलं वाटेल घ्यावं ते घेत असते. आणि ही ऐश्वर्याने डायनिंगच्या वरती ठेवण्यासाठी छोटे छोटे फ्लावर्सचे बंच आणि फ्लावर केस घेऊन आलेली आहे, तर ती आता तिथे मांडणार आहे. आणि तोपर्यंत इकडं मी मगाशीच म्हटलं तसं कुकर लावून झालेलं आहे आणि 7 वाजले होते, चहा कोणी घेणार नव्हतं, पण मी म्हटलं चला थोडासा चहा घ्यावा म्हणून मी चहा ठेवलेला आहे एका साईडला आणि कुकर आहे एका साईडला. आणि आता हे वरून खाली आलेले आहेत सगळेच आणि माझं चाललेलंच आहे चहा वगैरे. आणि आता बघूया, आता हे सामान काढत आहे ऐश्वर्या, काय काय आणलेलं आहे ते व्यवस्थित ठेवत आहे, काय काय घेऊन आलेलं आहे तेच कसं ॲडजस्ट होतं आहे, कुठे बसवायचं कुठे ठेवायचं ते एक एक करून ती बघत आहे. तर बघा ती कुठे ठेवते आहे, तुम्हाला दिसतेच, मी दाखवेन नंतर. तर फायनली बघा इथं ऐश्वर्याने असं मांडून लावून घेतलेलं आहे, ते फ्लावर केस होते ते. आणि तोपर्यंत तिकडं माझा चहाही झालेला आहे, कुकर पण झालेला आहे. कुकरचा गॅस बंद केला आणि चहा गाळून घेतला आणि चहा घेत मी बसलेली आहे. आणि चहा पिता पिता मी हे ऐश्वर्याला कसं दिसत आहे फुलदाण्या मांडलेल्या ते सांगत पण आहे आणि बघत पण आहे. आणि नंतर रात्री अक्षयने जेवण झाल्यानंतर हे आईस्क्रीम मागवलेलं होतं.
वाव, मिल्की मिस्ट आईस्क्रीम आहे आणि लिची फ्लेवर. <laughs> खायला खायला नाही बाबा, मी काय आईस्क्रीमला वाव कधी म्हणत नाही. <laughs> लिची आवडती मला खरं, पण असं हे आहे, क्रीमी आहे, क्रीमी वाटते असं सॉफ्ट एकदम आईस्क्रीम. आईस्क्रीम तर असतं असंच खरं.
ह्या आईस्क्रीम खायला.
आणि आईस्क्रीम छान होतं, मी थोडीशी टेस्ट करून बघितली. आणि ऐश्वर्या आणि अक्षय पण इथं गप्पा मारत आईस्क्रीम खात आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
Ice cream खाणं चालू आहे. विकासनी खाऊन झाले विकासचं, आता बसतोय मोबाईल बघत बसलाय. अक्षय ना ऐश्वर्या आईस्क्रीम खात आहेत. लिचीचं फ्लेवर आहे, लिची आवडते मला पण, पण आईस्क्रीम नाही आवडत. <laughs> मी आईस्क्रीम खात नाही, चॉकलेट तर अजिबात नाही. पण हे ठीक आहे, म्हणजे एवढं काही खराब नाही आहे, चांगलं लागतंय. Not bad. Okay, चला बाय, आईस्क्रीम खा. गुड नाईट सगळ्यांना. तर इथंच एंड करते ब्लॉगचा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.